आणि याच घृष्णेश्वर मंदिरासंदर्भात बातमी आहे. संभाजीनगरच्या या घृष्णेश्वर मंदिरामध्ये राडा झाला. भाविकांमध्ये मंदिरातच फ्री स्टाईल हाणामारी झाली. अंबादास दानवे यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त करत व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बारा ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर मंदिर येथे भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. दरम्यान दर्शनासाठी भाविकांचा गोंधळ देखील पाहायला मिळाला. दर्शन रांगेमध्ये पुढे जाण्यासाठी भाविकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली. तर व्ही I P द्वारामधून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे सहकुटुंब जात असताना सार्वजनिक रांगेत उभे असलेल्या भाविकांची मोठी बॅरिगेट्स ओलांडून गर्दी दानवे यांच्या मागे घुसली. हा गोंधळ पाहून दानवे देखील माघारी परतले आणि बाहेर येऊन काही काळ थांबले होते. पोलीस आणि विश्वस्तांमधला समन्वयाचा अभाव आणि नियोजनाचा अभाव या माध्यमातून दिसून आलाय. यावर दानवे यांनी देखील नाराजी व्यक्त करत दिवसभरात नागरिकांचा फ्लो वाढेल, त्यामुळे व्यवस्था चांगली करावी अशा सूचना देखील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिल्या. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, महाशिवरात्र आहे त्यामुळे मोठ्या संख्येने भाविक हे मंदिरामध्ये जात असतात, मात्र इथे संभाजीनगरच्या घृष्णेश्वर मंदिरात जे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मंदिर मानलं जातं त्या मंदिरामध्येच हा राडा झाल्याचं कळतंय.
नक्कीच आणि आपण बघू शकतो छत्रपती संभाजीनगरच्या वेरूळ येथे घृष्णेश्वर मंदिरामध्ये हा भाविकांमध्ये जो आहे तो फिल्मी स्टाईल राडा झाल्याचा पाहायला मिळत आहे. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे व्ही I P रांगेद्वारे जे आहे ते दर्शनासाठी जात होते. त्याच वेळी त्या ठिकाणी सार्वजनिक रांगेमध्ये उभा असणारे काही भाविक जे आहे ते सहकुटुंब त्यांच्या पाठीमागे जात होते. मात्र यावेळी काही जणांचे जे आहे बोलाचाली झाली, त्यामध्ये दोन भाविकांमध्ये जे आहे ते फिल्मी स्टाईल हाणामारी जी आहे ती झाली आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहे. मात्र या पोलीस प्रशासनाचा अभाव असल्याचं देखील आता प्रशासनाकडून म्हणले जात आहे. त्यामुळे आता या ठिकाणी जी आहे ती परिस्थिती जी आहे ती निवळण्यात आली. मात्र भाविकांमध्ये जे आहे ते राडा झाला असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
अगदीच विजय, जरी परिस्थिती निवळली असली तरी दिवसभरामध्ये ही भाविकांची संख्या मोठी असणार आहे, या दृष्टीने आता तरी नियोजन करण्यात येणार आहे का पुढे?
काही जो आहे तो दोन भाविकांमध्ये मोठा राडा झाले त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यानंतर पोलीस प्रशासन जे आहे ते देखील या ठिकाणी सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आणि पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील आता मंदिराच्या अवतीभोवती जे आहे ते वाढवण्यात आले आहे. तर आतमध्ये देखील आता पोलीस बंदोबस्त आहे तो देण्यात आलेला आहे आणि महसूल प्रशासन देखील या ठिकाणी लक्ष देऊन आहे की कुठं काही अनुचित घटना घडू नये यासाठी आता प्रशासन जे आहे ते आता सतर्क झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी अगदीच, धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
गेटमधून सोडलं आम्हाला, नंतर इथं मध्ये थांबवलं आणि मग मध्ये थांबवल्यानंतर ते म्हणे गेट लावायचं. मागून लेडीज येतच होते, जे सगळे येतच होते आणि त्याच्यानंतर दरवाजा उघडायचा प्रयत्न केला.
तुम्हाला मारहाण झाली का?
हो, मला मारहाण केली तीन चार जणांनी.
कोणी केली?
त्यामुळे त्यांची नाव नाही सांगता येत, कर्मचारी वाटते.
कर्मचाऱ्यांनी केले. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
पैसे इंडिया.